नमस्कार, Madhuri's Kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी रेसिपी दाखवणार आहे ती म्हणजे नाश्त्याची आहे आणि कांदा पोहे. तर कांदा पोहे कसे करायचे, आता काय काय महिलांची कशी तक्रार असते की कडक होतात ते किंवा ते सुटसुटीत होत नाहीत, चिकट होतात, तर ते कसे करायचे ते तुम्हाला आज दाखवणार आहे मी. तर इथे बघा मी काय केलेलं आहे, एक चाळणी घेतली आणि त्यावरती आपले जे कांदा पोहे करायचे पोहे असतात जाड, ते मी निवडून घेतलेले आहेत स्वच्छ. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचे आहेत, नळाखाली घेऊन ते चाळणीवरतीच आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यातलं पाणी आपल्याला धुताना पूर्णपणे निघून गेलं पाहिजे. तर आता बघा मी हे धुवून घेतलेले आहेत पोहे आणि ह्या चाळणीखाली मी प्लेट ठेवलेली आहे इथे. हे बघा, यामध्ये सगळं पाणी निघून जाईल. पाणी याच्यामध्ये राहिलं ना तर मग आपले पोहे आहेत ते चिकट होतात, तर म्हणून आपल्याला हे पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे. तर त्यानंतर आता बघा मी ते बाजूला ठेवलं आहे आणि तोपर्यंत आपण कांदा वगैरे सगळं चिरून घ्यायचं. तर आता बघा मी इथे गॅसवरती कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 1.5 चमचा तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे अर्धा चमचा. ती छान तडतडली ना की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि त्यानंतर आपल्याला घालायचे आहेत हे शेंगदाणे. अर्धा वाटी मी शेंगदाणे घातलेले आहेत, छोटी वाटी. त्यानंतर इथे 3 ते 4 मी मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत आणि आपले कांदे 2 चिरून घेतलेले आहेत, ते मी यामध्ये आता घालून घेते. हे बघा, शेंगदाणे थोडेसे लालसर झाले ना, छान भाजले गेले की त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर कांदा घालून बघा मी हे झाकण ठेवलं होतं 1 मिनिटभर. कांदा कसा छान मऊ झाला पाहिजे. तर आता आपला कांदा पण छान शिजलेला आहे, इथे बघू शकता तुम्ही, आणि आपले शेंगदाणे पण छान असे खरपूस झालेले आहेत. तर आता बघा यामध्ये मी घातलेले आहे पाव चमचा हळद आणि अगदी पाव चमचा मी मीठ घातलेला आहे, कारण आपल्याला आता हा बटाटा घालायचा आहे यामध्ये, त्याच्यासाठी मी पाव चमचा फक्त मीठ घातलेला आहे. आणि बटाटा बघा मी असा पातळ चिरून घेतला आहे, एक छोटा बटाटा घेतलेला आहे आणि तो असा पातळ चिरून घ्यायचा म्हणजे आपल्याला हा बटाटा पटकन शिजतो. तर आता बघा हे सगळं मिक्स करून घेतलं आहे मी आणि यामध्ये असं पाण्याचा हपका द्यायचा आहे आणि वरती झाकण ठेवून आहे ना आपल्याला हे 1 मिनिटभर बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर आता मी पाण्याचा हपका दिला आहे आणि वरती झाकण ठेवून हे शिजवून घेते. तोपर्यंत इथं तुम्ही बघू शकता आपण जे धुवून घेतलेले जे पोहे आहेत ना ते इथे तुम्ही पाहू शकता किती छान अगदी मोकळे सुटसुटीत झालेत. यामधलं पूर्णपणे पाणी निघून गेलेलं आहे. यामध्ये पाणी राहिलं ना, जर तुम्ही पातेल्यात वगैरे घेऊन पोहे धुतलेत ना तर ते चिकट होतात, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, गाळणीवरतीच धुवून घ्यायचे आहेत. तर आता आपण बटाटा पण चेक करूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला बटाटा पण शिजलेला आहे. इथे बघूया आपण, चेक करूया. तर हे बघा बटाटा पूर्णपणे छान शिजला आहे आणि बटाटा लवकर शिजण्यासाठी ना एकदम छान असा पातळ चिरून घ्यायचा. तर आता आपला बटाटा झाला आहे, तर यामध्ये आता आपण पोहे घालून घेऊया. पोहे छान अगदी मोकळे करून घ्यायचे हे. हे बघा आता हे सगळे पोहे आपण यामध्ये घालूया थोडे थोडे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे मीठ आणि साखर. तर आता बघा मीठ घालूया चवीनुसार, त्यानंतर तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर घालू शकता. मी इथे 1 चमचा घातलेले आहे साखर आणि हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला इथे अंदाज येत असेल बघा पोहे किती आपले छान अगदी सुटसुटीत झाले. तर सगळं हे आता मिक्स करून घेतलं आहे मी, इथे तुम्ही बघू शकता छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हे पोहे ना छान लागतात आणि दुपारपर्यंत जरी तुम्ही ठेवलेत ना तरी पण छान मऊ राहतात. फक्त यामध्ये ना पाणी नाही ठेवायचं धुताना. तर त्यानंतर आता बघा हे मिक्स करून घेतल्यावर मी 1 मिनिटभर झाकण ठेवून याला वाफ काढून घेतली. त्यानंतर आपल्याला यावरती कोथिंबीर घालायची आहे. इथे तुम्ही बघू शकता छान आपले हे पोहे तयार झालेत. आता कोथिंबीर घालून आपण मिक्स करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात ते. तर आता इथे तुम्ही बघू शकता मिक्स करून घेऊया छान असे. आणि आता आपले हे पोहे तयार झालेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपण हे पोहे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि यावरती तुम्ही हवं तर ओलं खोबरंसुद्धा घालू शकता खोवून घेतलेलं आणि लिंबू त्यासोबत. आणि हे पोहे छान टेस्टी लागतात आणि एकदम मऊ आणि मोकळे होतात छान. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.